तर मित्रांनो, खूप दिवसांनी गावाला चाललोय आणि कशा निमित्ताने चाललोय तेही तुम्हाला समजलेच असेल. मित्रांनो, गावाला जावंसं तर खूप वाटतं, पण गावाला जायचंय, सुट्टी पाहिजे हे सांगायला आणि सांगून झाल्यावर समोरून उत्तर काय येणार आणि कोणत्या हावभावाप्रमाणे उत्तर येणार हे ऐकण्याचं खूप मोठं दुःख असतं. चला तर बोरिवलीवरून फास्ट सी एस टीला जाणारी ट्रेन पकडून दादर स्टेशनवर निघालो. आता निघाल्यानंतर ही दृश्य पहा. लहान असताना या डोळ्यांना हे आकाश किती भव्य वाटायचे, पण आता जसा मोठा होत चाललोय तसे हे भव्य आकाश छोटे होत चालले की काय असेच वाटते. त्यात हा पेटी वाजवणारा कलाकार, त्याला पाहून खूप छान वाटले. ट्रेनमध्ये म्हणजेच लोकल ट्रेनमधून प्रवास करताना आपण काही पुतळ्यांसोबत प्रवास करतोय की काय असेच वाटते. प्रत्येकजण आपापल्या वेगवेगळ्या दुःखात जणू की जगणंच विसरून गेले की काय असेच काहीसे दृश्य नेहमी पाहायला मिळते. दादरला पोचताच तिकीट काढण्यासाठी गेलो. तिकीट काढण्यासाठी पण खूप मोठी रांग होती. तिकीट काढून झाल्यावर जवळपास अडीच तास वाट पाहून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्यांची वाट दाखवून खूप कंटाळलो. मग ट्रेन येते हे पाहून कडक उन्हामध्ये पाठीवरची बॅग पोटावर घेऊन जागा कशी मिळेल हे पाहत होतो, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटीला मला दरवाजामध्येच बसावं लागलं. पण दरवाजामध्ये बसण्याचा मला खूप मोठा उपयोग झाला. आतमध्ये बसलेल्या लोकांचे गरमीमुळे झालेले हाल मला काही पाहवतच नव्हते. मित्रांनो, या प्रवासात मला एक दृश्य पाहायला मिळाले. तसे हे दृश्य नेहमी पाहायला मिळते. मी जेव्हा जेव्हा मुंबईतून गावी येतो तेव्हा मला गावाकडे जाणाऱ्या प्रत्येक ट्रेनमध्ये मराठी माणसापेक्षा बाहेरच्या राज्यातलेच लोक जास्त पाहायला मिळतात आणि ते पण गावी चांगले सेटल झालेले असतात. आणि या गोष्टीला दुर्दैव म्हणावं की चांगली गोष्ट आहे हे म्हणावं हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. मित्रांनो, पावणे अकरा वाजता गाडी माणगावला आली आणि ट्रेनमधली जवळपास गर्दी कमीच झाली आणि आता सर्वांना सोयीस्कर बसायला मिळाले. पण मित्रांनो, ह्या भीषण गरमीतून दरवाजात सुद्धा बसून या उन्हाकडे पाहवत सुद्धा नव्हते. तितक्यात भेळवाल्या काकी आल्या. पोटात काही नसल्यामुळे मी लगेचच एक भेल मागितली. हेर खिडकीचा बाहेरूनही असं पाहतोय, हे पाहणे खूप रिस्की आहे, पण मी पाहतोय. बघताय बोगदा आतून कसा असतो. मला नेहमी मित्रांनो प्रश्न पडतो की जर आपण ट्रेनमध्ये आहोत आणि ट्रेन बोगद्यात आहे म्हणजेच डोंगराच्या आतून चालली आहे, तर जर डोंगर कोसळला तर काय होईल? हा भीतीदायक प्रश्न मला प्रत्येक ट्रेन प्रवासामध्ये पडतो.
ट्रेनमधून उतरल्यानंतर मी काय ब्लॉग शूटच नाही केला, कारण का टाईमच नाही मिळाला. चिपळूणात उतरलो, त्यानंतर दिवा गाडी पाठवून येणार होती, त्यातून मग तियातच बसून मी सावर्ड्याला आलो. सावर्ड्याला आलो आणि नंतर आल्या आल्या घरी म्हणजे स्टेशनवर अभि न्यायला आला, अभि घ्यायला आला आणि तिथून गेल्यानंतर घरी गेल्यानंतर आंघोळ करून जेवलो आणि लगेचच आता मी एवढ्या भयानक ठिकाणावर आलो आहे पहिल्यांदाच, गोळवणे, जिथं अभि काम करतो. आणि लिटरली हे ठिकाण असं मला वाटतंय मी उगाच आलो असं मला आता असं वाटतंय, कारण का एवढा आतमध्ये आहे हे, म्हणजे फुल पूर्ण सुनसान असं वाटतंय, सुनसान पूर्ण रोड एकदम सुनसान, छोटासा रोड रानाच्या मधून, बेकार. बघा कसं टेस्टर शोधतोय, टेस्टर विसरलेलं मित्रांनो. तर आता काय झालंय नेमकं, फेज उडालाय, तर फेज टाकायला जातोय आता आम्ही, म्हणजे अभि त्यासोबत आलोय. बघताय गाडी बिडी घेऊन, ऊन एवढं मरणाचं आहे, काय सांगू तुम्हाला. आता तीन वाजायला आले असतील, बघूया आता पुढे कंटिन्यू पाहत राहा. एवढा सुनसान रोड मध्ये वाघ पण येऊ शकतो, रान रेडा पण येऊ शकतो, असा रोड आहे. आणि रोड किती असा उंच आहे बघताय, म्हणजे फुल असं चढाई
भूताचा रोड आहे सर्व.
<laughs> बघताय रोड बीड भयानक. दोनच,
तीन आहेत.
हा तीन आहेत. हा आहे ना, डीपीच बाहेर पडायची.
काय काय झालंच नाही रे देखील. मला माहिती आहे तिथेच चिकटला.
बघा कशी जळली. आता काय,
टेस्ट.
आणि मित्रांनो टेस्टर विसरलाय, तर टेस्टर आणल्याशिवाय काय फायदा नाही. चला मित्रांनो, इकडे करवंद पण उठली बघताय. कसं आहे माहिती आहे का, अं, आपण शहराच्या ठिकाणी म्हणजे आता मीच शहरात राहत होतो मुंबईत आता एवढे दिवस, त्यामुळे जास्त शहरात राहून ना आपण गाव विसरतो हे नक्की आहे, कारण का मला तो अनुभव आला आहे. म्हणून जास्तीत जास्त गावाला कसं येता येईल, जास्तीत गावाला कसं कनेक्ट राहता येईल ते बघा मित्रांनो, नाही तर एकदा विसरलात ना कधीच गावाला समजू शकणार नाही.
मित्रांनो बघताय आता मी कुठे आहे. पूर्णपणे एका दगडावर आणि बाजूला सगळे काटे आहेत. अशा परिस्थितीत मी एका पायावर उभा आहे आणि मी काय करतोय तर ह्या वायरीमध्ये वेल अडकले. आता अभि गेलाय खाली फेज काढायला. अशी कामे असतात वायरमॅनला. वायरमॅनची जिंदगी खूप रिस्की आहे, काम खूप रिस्की आहे. गाडी आता घेऊन गेला अभि खाली तिकडे डोंगरात. आता मी इथे वर आहे बघताय, फुल हालत झालाय. बघताय कुठे आहे मी, खाली पूर्ण दरी आहे. अवतार बघा काय झालाय. त्या वेली शाप मस्त गेलेला आहे एकदम. तुम्हाला फक्त वेली काढायच्या अगोदर दाखवलं, वेली काढून झाल्यानंतर नाही दाखवलं. अवतार फुल वाट लागले, फुल लागलंय वगैरे सगळं असं हाताला वगैरे इकडे तिकडे. तर आता इथे नदी बघा काय सुंदर आहे, मस्तपैकी. गाडी लावलेली आहे, सामान टाकलेलं आहे. चला तर मग हा जरा हातपाय धुवून घेऊया. अवतार खूप बिघडलाय. अभि गेला खाली, मी पण जातो. हा हा <laughs> मस्त पाणी. आहा काय व्ह्यू आहे. आता जरा ना कपडे चांगले घातले असते ना, काय फोटो काढले असते. आलेलं खरं आहे, पण हे बघताय काय दिसलंय, <laughs> केवढं आहे बघा ते. आणि फुल ऍक्टिव्ह आहेत त्या.
ए हातपाय धुवून चालला.
आप्पा देऊया आणि गप निघूया. चला मित्रांनो, हा चिमण्यांचा आवाज फील करा. शहरामध्ये असा आवाज ऐकायला मिळेलच का? रात्रीचं पण एवढं गरम होतोय काय म्हणायचं नाव नाही. म्हणजे आता वाजले असतील, किती वाजले?
दहा वाजले.
दहा वाजले तरी पण एवढं गरम होतंय, घाम घाम सुटतोय अक्षरशः. पाऊस पण नाही येत आहे आणि गरम व्हायचं थांबत पण नाही. आणि या कुत्र्यांना काय झालंय काय माहिती नाही. चला तर याच निमित्ताने आता आम्ही चाललोय मंदिराकडे. आपला हा कितवा वर्धापन दिन? नववा वर्धापन दिन साजरा होणार आहे. तर नक्की लास्टपर्यंत बघा. आता बघूया ते काय काय आपल्याला पाहायला मिळतात आणि कशी तयारी चालली. चला तर सुरू करतोय. या वर्षीची सजावट Night shot. खूप मोठा आवार वाटत असेल गेल्या वर्षीपेक्षा, कारण का मंदिरच नाही, सॉरी गेल्या वर्षी एवढंच आहे. बघताय फुल चेंज. मित्रांनो, आपल्या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे. मंदिरामध्ये जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा प्रत्येकजण मला कोणते काम करायला भेटेल आणि मी ते किती छान पद्धतीने करेन या आशेमध्ये असतो. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे नियोजन जास्तीत जास्त छान व सुरळीत कसे होईल याचा सर्वजण अतिशय गंभीरपणाने विचार करतात. मित्रांनो, कार्यक्रमाच्या तयारीमध्ये जो आनंद आपण अनुभवतो तो कार्यक्रम सुरू झाल्यावर नाही अनुभवता येत, असा काहीसा माझा अनुभव किंवा काही अनेक जणांचा अनुभव असेलच. सकाळचे सात चार वाजलेत, उठून आलेलं आहे दोघं पण काकड्यासाठी. आता बघूया, काकडा दाखवूया तुम्हाला. वातावरण बघा, सकाळच्या चार वाजले ते. पक्षी एकदम मस्त पैकी ओरडतात, एकदम बारीकपणाने ऐका. उठा उठा लोकांना, उठा उठा लसूण येत. <laughs> उठा उठा काकडा. चला आता आपण काकड्याला सुरुवात करूया.
अशा तऱ्हेने काकडा पार झा म्हणजे संपन्न झाला आहे. तर आता मी पाणी सोडायला आलो आहे. तर पुढची रूपरेषा तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. बघा ब्लॉग मस्त होईल, कारण का वर्धापन दिन निमित्त ब्लॉग सुरू आहे आजचा. तर तुम्हाला विहीर पण दाखवतो. बघताय सकाळचे आता सहा वाजलेले आहेत आणि खूप मस्त असे रातकिडे ओरडतात, ते खूप छान वाटतंय. आणि आताच विहिरीचं जरा काम केलेलं ते बघा, पहिली कशी होती आणि आता बघा कशी आहे. मस्त पैकी खाली तर काय दिसणार नाही. अशा तऱ्हेने विहीर बांधलेली आहे, छान अशी छोटी छोटी. चला तर पाणी सोडूया आणि तुम्हाला मी दहिवली दाखवणार आहे. मित्रांनो आलोय गावी, तर गावी आल्यावर फिरा, मजा करा, अनुभव घ्या. आपलं गाव आहे, नवीन नवीन नजारे बघा. घरी झोपून काहीच नाही मिळत, झोपतो तर आपण रोजच, नंतर झोपायचंच आहे. म्हणून ह्या क्षणाचा आनंद घ्या आणि तो क्षण वाया नका घालवू. चला पाणी सोडतो.